आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे यांचा उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सन्मान. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मान करण्यात आला. वाळेखिंडी तालुका जत येथे बेकायदेशीररित्या व विनापरवाना दारू विक्री करण्यासाठी आणण्यात आली असताना उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांच्या पथकाने छापा मारून पंधरा लाख रुपयांची बेकायदेशीर देशी व विदेशी दारूसाठा मोठ्या प्रमाणावर पोलिसांनी जप्त केलेला होता. या प्रकरणी पोलिसांनी सुरेश खोत व धोंडीराम शिंदे या दोघांना अटक केलेली होती व त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांच्या पथकाने बेकायदेशीररित्या विक्रीसाठी आणलेली दारू व वाहन असे एकूण मिळून वीस लाख सोळा हजार एकशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला होता. या प्रकरणामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांनी गुन्हा दाखल करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या कामगिरीबद्दल सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. आपण भविष्यातही अशाच प्रकारे उत्कृष्ट कर्तव्य बजावून कामगिरी कराल अशा शुभेच्छा देखील पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी दिलेल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.